मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली. गोंदिया शहरालगत असलेल्या भीमघाट पांगोली नदी येथून 8 अडकलेल्या मजुरांची सुखरूप सुटका करण्यात आली. सकाळी काम करायला गेलेल्या मजुरांना पाऊस वाढत असल्याचा अंदाज न आल्याने ते तिथेच अडकले होते. त्यानंतर नगर परिषदेच्या अग्निशामक दलाने रेस्क्यू ऑपरेशन राबवत 8ही मजुरांची सुखरूप सुटका केली. द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर यांच्या तैलचित्र अनावरण सोहळा नागपूर येथे पार पडला. यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रमुख मोहन भागवत यांच्या हस्ते तैलचित्र अनावरण करण्यात आलं. यावेळेस मोहन भागवत यांनी गोळवलकर यांच्या अनेक आठवणी सांगितल्या. तसेच येथील गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन भागवत यांच्या हस्ते बाप्पाची आरती करण्यात आली. रायगडमध्ये आज मोठ्या जल्लोषामध्ये गौराईचं आगमन झालं. रायगडमध्ये पाणवठ्यावरून गौराई घरी आणण्याची परंपरा आहे. त्यानुसार घरोघरी गौराई आणण्यात आल्या. महिलांनी पाणवठ्यावर जाऊन सुपारीमध्ये तेरड्याची रोपं वेगवेगळ्या फुलापानांनी सजवून गौराई सजवली आणि पाणवठ्यावर विधिवत पूजा करत मिरवणुकीने गौराईला घरी आणलं. गौराई ही गणेशोत्सवातील माहेरवाशिणीचं प्रतीक असून या सणाच्या निमित्ताने महिलांमध्ये मोठा उत्साह दिसला. वेण्णा नदीच्या पुलावरून साताऱ्याला येणाऱ्या ST महामंडळाच्या शिवशाही बसने अचानक पेट घेतली. चालकानं प्रसंगावधान दाखवून वाढे फाटा येथे बस थांबवून सर्व प्रवाशांना खाली उतरवलं. त्यामुळे प्रवासी बचावले, मात्र प्रवाशांच्या सामानाच्या बॅगा जळाल्या. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गणेशोत्सव प्रत्येक घराघरात मोठ्या उत्साहात साजरा होतो. अशातच मुळावा येथील पाठक कुटुंबियांनी मुळावा या गावाची प्रतिकृती गणेशासमोर देखावा म्हणून साकारली. मुळावा येथील श्रद्धास्थान असलेल्या आई रेणुका मातेचं मंदिर, पैनगंगा नदी, गुरे ढोरे, शेतातील पिके, शेततळे तसेच पाठक कुटुंबियांचा मळा असा बाप्पा समोर देखावा सादर केला. सर्वच ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. ठिकठिकाणी मंडळाच्या वतीने अनेक देखावे सादर करण्यात येत आहेत. ठाण्यातील किसननगर परिसरामध्ये माजी नगरसेवक योगेश जानकर यांनी हुबेहूब आनंदाश्रम साकारला असून या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर आपण आनंदाश्रमातच आलोय की काय असा भास होतो. नंदुरबार जिल्ह्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून तळोदा तालुक्यातील बिबट्यांचा वावर वाढलाय. महिनाभरात तळोदा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये चौघांचा मृत्यू झालाय. जिल्ह्यातील बिबट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, त्यासोबतच वन विभागाने योग्य त्या उपाययोजना करून बिबट्यांना मूळ अधिवासात परत पाठवण्यासाठी ॲक्शन प्लॅन तयार करावा, तसेच बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या परिवारांना लगेच आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी तळोदा येथे सामाजिक संघटनांनी वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता.
ब्रिटिश काळात व्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आलेल्या असताना भारतीय लोकांनी एकत्र यावं, त्यांच्यात विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशानं लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद देत मुंबईतील गिरगाव येथील केशवजी नाईक चाळ इथं मुंबईकरांनी पहिला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. 132 वर्षांपूर्वी लोकमान्य टिळकांनी सर्व गणेश मूर्तींचं प्रतिष्ठापना या चाळीत केली होती. पाणी प्रश्नाबाबत आमदाराला महिलांचा घेराव. यवतमाळच्या वणी तालुक्यात रासा गावातील पिण्याच्या पाण्याच्या गैरसोयीवरनं महिलांनी इकडे आमदार संजीव रेड्डी बोदरकुवार यांना घेराव घातला. रासा गावामध्ये पिण्याचं पाणी मिळत नाही, पाणी पुरवठा योजना कुचकामी ठरली आहे, त्यामुळे विकतचं पाणी घ्यावं लागतं. या समस्येकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असून वारंवार निवेदन देऊन देखील लोकप्रतिनिधींनीही दुर्लक्ष केल्याने महिलांनी आमदार बोदरकुवार यांच्या पुढे संताप व्यक्त केला. सांगलीत घरोघरी मोठ्या भक्तिमय वातावरणात गौराईचं आगमन झालं. श्रद्धेने आणि आपुलकीने महिला भगिनींनी आपल्या लाडक्या गौराईचं स्वागत केलंय. गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असल्याने गोंदिया जिल्ह्यातील देवरी, सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी, आमगावसह इतर तालुक्यांमध्ये अनेक भागांमध्ये पाणी साचलं. रस्त्यावरून पाणी जात असल्याने वाहतूक बंद करण्यात आली. तालुक्याशी आणि जिल्ह्याशी अनेक गावांचा संपर्क तुटला, त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. भंडारा जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलाय. रात्रीपासून जिल्ह्यात सर्वत्र पावसाची संततधार सुरू आहे. वैनगंगा नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे गोसीखुर्द धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने गोसीखुर्द धरणाचे 33 पैकी 25 दरवाजे उघडण्यात आले असल्याने नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी तालुक्याअंतर्गत येणारा चौसाळा ते निमखेड बाजार हा डांबरी मार्ग 2 ते 3 वर्षापासून अतिशय खराब झालाय. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना जीवघेण्या रस्त्यावरून शाळेसाठी प्रवास करावा लागतोय. नादुरुस्त रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वारंवार मागणी करून देखील दखल घेतली जात नसल्याने विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी अनोखं आंदोलन सुरू केलं. दुचाकी चोरणाऱ्या एका चोरट्याला सांगलीच्या संजयनगर पोलिसांनी अटक केली. अमीर शेख असं या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडून 5 गुन्हे उघडकीस आलेत. शहरातील संजयनगर, शिंदेमळा आणि वारणाली येथून त्याने 5 दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून चोरीतील 3 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत.
सांगलीच्या शिराळा तालुक्यातील ढाणकेवाडी येथील सुतार कुटुंबियांनी घरगुती गणपतीसमोर चांदोली धरणाचा हुबेहूब देखावा साकारलाय. हा देखावा गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेतोय. या देखाव्यामध्ये चांदोली धरणाचा जलाशय साठा, पाण्याचा विसर्ग, वारणा नदी परिसर असा हुबेहूब चांदोली धरणाचा देखावा साकारण्यात आला. राज्यातील नेते जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी विविध यात्रा काढतायत. अहमदनगर जिल्ह्यातील आदिवासी असलेल्या अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी देखील अकोले मतदारसंघात तिरंगा यात्रा काढली. 15 ऑगस्टपासून सुरू झालेल्या या यात्रेचा समारोप होणार आहे. तर यावेळेस निघालेल्या रॅलीमध्ये आमदार डीजेच्या तालावर आपल्या पत्नीसह भर चौकात फुगडी खेळण्यात दंग झाले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे मध्यवर्ती ठिकाणी सिंधुदुर्गचा राजा या नावाने गेली 15 वर्षे गणपती विराजमान होतो. नवसाला पावणारा अशी ख्याती असल्याने हजारो भाविक 11 दिवस या गणरायाच्या चरणी लीन होतात. माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्या संकल्पनेतून सिंधुदुर्गचा राजा बसवला जातो. सिंधुदुर्गचा राजा प्रतिष्ठान या नावाने हे मंडळ कार्यरत असून यावेळेस विविध धार्मिक कार्यक्रम, भजने, फुगडी, दशावतार अशी रेलचेल असते. गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे. गोंदिया शहराजवळील असलेल्या नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग आहे. गोंदिया नाल्याच्या पाण्यामध्ये घर वाहून गेलं असून घटनेत दोघांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. सध्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची टीम आली असून शोध सुरू आहे. सोयगाव तालुक्यातील घोसला शिवारामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. 30 मिनिटाच्या पावसाने घोसला परिसरात मोठं नुकसान केलं. शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे नदीकाठी असलेल्या शेतीचंही मोठं नुकसान झालंय. गोंदिया जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. गोंदियातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. गोंदिया शहरातील रिंग रोड आणि कुडवा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने परिसरातील घरांचं नुकसान झालंय. अद्यापही पावसाची रिपरिप सुरूच आहे.